तर येणाऱ्या सगळ्या नवीन अपकमिंग पॅरेंट्सला आमच्याकडनं wish you all the best. Thank you so much once again. तुम्हाला काय गिफ्ट केलं?
कारण तू मला इतकं छान गिफ्ट केलं म्हणून.
<laughs> पण ज्या दिवशी त्यांनी हा मोबाईल आणला त्या दिवशी मला आणखीन एक गोष्ट त्यांनी दिली. ते ते जास्ती इम्पॉर्टंट होतं. आणि नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर ॲक्च्युली सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि ही एक गोष्ट आहे जी खरंच मला मनापासून शेअर करावीशी वाटते, कारण माझ्या आयुष्यात पहिल्यांदा इतकी महागडी गोष्ट म्हणजे त्या इलेक्ट्रॉनिक्स गोष्टींमध्ये मला ॲज अ गिफ्ट मिळालेली आहे. का, कसं आणि खूप छान मेमरी आहे त्याबद्दल. आणि आपण ते म्हणतो ना, मनाला स्पर्श करून जाणारा एक क्षण असतो, तशासारखी गोष्ट आहे आणि त्यामुळे असं वाटतं की तुमच्यासोबत पण शेअर केली पाहिजे. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आपल्या कुटुंबामध्ये एक नवीन बाळ आलेलं आहे आणि सगळेजण खूप जास्ती आनंदी आहे. आणि जशी मी आनंदी आहे कारण मी आई आहे, तसंच रजतसुद्धा खूप आनंदी आहे कारण तो वडील झालेला आहे, बाबा झालेला आहे. त्याला खूप जास्ती आनंद होत आहे या सगळ्या गोष्टींचा. आणि एंटायर जर्नीमध्ये 9 महिन्याच्या त्या जर्नीमध्ये तो माझ्यासोबत होता. त्यानंतर डिलिव्हरीच्या टायमिंगमध्ये तो माझ्यासोबत होता. तर असं आहे की त्याने माझी पूर्ण जर्नी बघितलेली आहे. प्रेग्नन्सी ही फक्त माझी एकटीची नव्हती, दोघांनी आम्ही ती एन्जॉय केली. खूप साऱ्या गोष्टी झाल्या जसं तुम्ही बघितल्या आणि त्या सगळ्या गोष्टींमधून आम्ही निघून आज एक गोंडस बाळाला जन्म दिला आहे मी. आणि हे त्याच्यासाठी त्याला असं वाटतं की खूप मोठं गिफ्ट आहे माझ्याकडनं आणि त्यामुळे त्यांनी मला एक गिफ्ट दिलं. ते जे की हॉस्पिटलमध्येच मला पहिल्याच दिवशी, ज्या दिवशी बाळ झालं त्याच दिवशी जाऊन त्यांनी ते पर्चेस केलं. आणि खूप दिवसांपासून सुरू होतं की मला ती गोष्ट पाहिजे आहे. ती काय आहे ती अगोदर दाखवून देते, म्हणजे मला पुढचं बोलायला मी मोकळी होते. आता तुम्ही हा एनव्हलप बघाल, तुम्हाला ॲपलचं सिम्बॉल दिसेल. तर ऑफकोर्स आयफोन घेतलेला आहे रजतनी, आता जो अपडेटेड व्हर्जन आहे ते. आणि पहिला जो आयफोन आहे आयफोन 11, 4 वर्षापूर्वी मला रजतनी असंच एक सरप्राईज गिफ्ट केलं होतं. जेव्हा मी जर्मनीमध्ये आली होती, माझ्याकडे अँड्रॉइड मोबाईल होता आणि तो खूप हँग व्हायचा. तर असंच मी आंघोळ करून आली आणि त्याला माहिती आहे की आता तयारी करायला ही ड्रॉवर ओपन करेल, क्रीम वगैरे जी असते ती काढायला. आणि त्या ड्रॉवरमध्ये तो आयफोन होता, तो मला गिफ्ट केला होता. त्यानंतर माझ्या सेकंड बर्थडेला जर्मनीमध्ये जेव्हा इथे बर्थडे होता तेव्हा मला त्यांनी आयफोन 13 Pro Max केला होता गिफ्ट. आणि ते मी मागितले नव्हते खरंच, टू बी ऑनेस्ट दोन्हीही मोबाईल मी मागितले नव्हते, ते मला गिफ्ट दिले होते. पण यावेळेस असं झालं की माझी मेमरी सतत फुल होत होती आणि मला असं वाटायचं की मला बाळाचा कोणताही क्षण मिस करायचा नाही, असं नाही झालं पाहिजे मी मोबाईल हातात घेतला आणि मेमरी फुल झाली. तर मी असं खूप दिवसापूर्वी म्हटलं होतं की मला ना मोबाईल घ्यायचा आहे, मला ना चांगला मोबाईल घ्यायचा आहे ज्याची मेमरी खूप चांगली राहील. बऱ्याच दिवसापासून असं सुरू होतं, पण मला हे नव्हतं माहिती की तो मोबाईल आणि खरंच मोबाईलसोबत म्हणजे त्याची स्टोरेज जर तुम्ही ऐकाल तर मी पण शॉक झाली होती. तर ॲक्च्युली मला 16 Pro Max mobile त्यांनी घेतलेला आहे आणि तोही 1 TB स्टोरेजचा. तुम्ही बघाल तर 1 TB storage आहे या ठिकाणी. 1 TB म्हणजे खूप मोठी गोष्ट होते. 1 TB माझ्याकडे हार्ड डिस्क आहे, 2 TB hard disk आहे. तर खूप छान स्टोरेज मिळणार आहे मला या ठिकाणी आणि खूप प्रचंड मी मोबाईलमध्ये व्हिडिओज काढणार आहे. पण मी आज हा मोबाईल ओपन करत आहे घरी आल्यानंतर काही दिवसांनी. तो मला खूपदा म्हणत होता की धुळकात ठेवलेला आहे तू माझं गिफ्ट. पण ज्या दिवशी त्यांनी हा मोबाईल आणला त्या दिवशी मला आणखीन एक गोष्ट त्यांनी दिली, ते ते जास्ती इम्पॉर्टंट होतं आणि ते म्हणजे हा बाळाचा सुंदरसा फोटो आणि त्याच्यासोबत ही सुंदरशी नोट. आणि हे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट होतं माझ्यासाठी की this is the best gift I have had from you. Thank you for giving birth to our baby. I love you. आणि हे खूप जास्त इम्पॉर्टंट होतं. म्हणजे असं नाही की हे नाही आहे, पण ऑफकोर्स ही नोट आणि हे छोटंसं छान फोटो बाळाचा, पहिल्या दिवशीचा हा फोटो आहे विचार करत असतानाचा, त्याला जो वेळेवर मिळाला डिलिव्हरीच्या दिवशी तो वेळात वेळ काढून जर्मनीतल्या ॲपल स्टोअरमधनं त्यांनी हा इतकं सुंदर गिफ्ट, इतकं छान मोबाईल माझ्यासाठी आणला. ही खूप मोठी गोष्ट आहे. तर असं आहे की जेव्हा आपण म्हणतो ना की काहीतरी करतो आणि आपल्याला आपलं अप्रिसिएशन होते किंवा आपण केलेल्याची समोरच्याला जाणवीक आहे आणि आपल्याला आनंदी ठेवण्यासाठी ते क्षण समोरचा व्यक्ती आपल्यासाठी, <clears throat> माझ्याकडे बोलायला शब्द नाही आहे, पण सांगायचं हे आहे की मी जे काही अनुभवलं, सहन केलं म्हणू शकते, त्या सगळ्या गोष्टींसाठी मला त्यांनी एक thank you म्हणायसाठी जे काही दिलं. मोबाईल मी घेणारच होती, आज नाही उद्या घेणार होती, पण त्या दिवसावर, त्या क्षणावर, त्या गोष्टीसाठी मला गिफ्ट केलं, तर हे मला खरंच मनापासून खूप आवडलं. आणि या गोष्टी मला खूप त्याच्या आवडतात की तो ना असं एक ते टोकन ऑफ ग्रॅटिट्यूड म्हणू शकतो आपण. असं छान मला वाटावं म्हणून बऱ्याचशा गोष्टी करत असतो तो आणि तेच मला त्याच्यातले खूप जास्त आवडतं. असं नाही की फक्त एक्सपेन्सिव्ह गिफ्टच दिले पाहिजे. तो कधी फूल आणतो माझ्यासाठी, फुलं वगैरे आणतो, कधी काही देतो किंवा घरातली काही एखादी गोष्ट किंवा काहीतरी छान बोलतो माझ्याबद्दल. इवन माझ्या प्रेग्नन्सी टायमिंगमध्ये जेव्हा मला खूप जास्ती कॉन्ट्रॅक्शन्सचा त्रास होत होता आणि प्रचंड पेनमध्ये होती, तर रूममध्ये डान्स वगैरे पण करून दाखवला. तर मला आनंदी ठेवण्यासाठी तो जास्तीत जास्त खूप प्रयत्न करत असतो. तर येस, आज फायनली हा मोबाईल मी ओपन करत आहे आणि तुमच्यासमोर ओपन करते. मला खरंच खूप छान वाटते. मी त्याला बोलून आता परत एकदा thank you म्हणते. आणि जेव्हा मी ते फोटो आणि नोट वाचली, खरंच सांगते, मी त्या त्या सिच्युएशनमध्ये होती. तुम्ही समजू शकता की सी सेक्शन झालेलं आहे, स्टिचेस आहे, खूप पेनमध्ये होती. आणि जेव्हा तरी संध्याकाळी ती पिशवी आणली आणि ठेवली आणि मला म्हटले की हे घे, तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलं आहे. माझं मोबाईलकडे लक्ष नाही गेलं. जेव्हा त्यांनी फोटो आणि ते नोट दाखवली तर ऑफकोर्स <laughs> मी थोडीशी माझं मन भरून आलं त्या क्षणी. आणि ते क्षण तुम्ही समजू शकता काय मला वाटत असेल त्या क्षणामध्ये. तर पण त्या व्हिडिओ वगैरे काही काढलेला नाही आणि ते मोमेंट आहे माझ्या मनामध्ये जे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी रजतला बोलवते पहिले आणि thank you म्हणते. त्याने मला thank you म्हटलेलं आहे, मी पण त्याला thank you म्हटलेलं आहे मोबाईल दिल्याबद्दल. तर आता मी मोबाईल ओपन करते. बाकी 16 Pro Maxचे फीचर्स वगैरे तुम्ही YouTubeवर बघू शकता. चांगला मोबाईल आहे असं मी ऐकलेलं आहे आणि छान छान व्हिडिओज, फोटोज येतात हे पण मी ऐकलं आहे. तर त्याच्याबद्दल तर मी आता तुम्हाला एक्सप्लेन करणार नाही, बट जस्ट तुमच्यासोबत हा क्षण तुमच्यासोबत शेअर करायचा होता. आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. मी त्या सगळ्या नवीन येणाऱ्या आईंना किंवा ज्या नुकत्याच आई झालेल्या आहेत त्यांना त्यांच्या फिलिंग्ज मी समजू शकते, त्या पण माझ्या फिलिंग्ज समजू शकतात. ते कपल माझे फिलिंग्ज समजू शकते की नेमकं काय होतं. कारण जे पॅरेंट्स तर रजत, हो, मी तर रजतला जस्ट आवाज दिलेला आहे.
आवाज दिला ना मला?
रजत ये <laughs> फायनली तो मला नेहमी, तो मला खूप दिवसापासून म्हणते की धूळ खात ठेवलेला आहे, धूळ खात ठेवलेला आहे.
फायनली. 13 दिवसांपासून, खूप दिवस नाही, मोजतोय मी दिवस.
तरी ये.
माझा अवतार कसा आहे?
काही नाही. Thank you so much once again. तुम्हाला काय गिफ्ट केलं?
कारण तू मला इतकं छान गिफ्ट केलं म्हणून.
<laughs> ते मी ऑलरेडी एक्सप्लेन केलेलं आहे. तर खरंच खूप मस्त आहे हा मोबाईल आणि मी पहिल्यांदाच मागितला याला मोबाईल ॲक्च्युली.
हो,
बस <laughs> खाली बसलाय तो. छान वाटत आहे मला पण.
Very good. मग ओपन कर आणि
ओपन करू?
मग ओपन करू का म्हणते बघा. थोडस असं करू आपण.
इथूनच काढायचं ना?
हा, तू काढला ऑलरेडी याच्या आधी पण.
हो, मला आठवत नाही.
आपल्या 13ला पण असाच बॉक्स होता.
हां, ओके. तर आपला मोबाईल आलेला आहे. <laughs> या ठिकाणी ओपन करते बॉक्स. Wow, <laughs> nice colour.
हा तुझा जो होता ना तो गोल्ड, तुझा गोल्डन होता.
हां, जो 13 Pro.
हा आता जो आता वापरते तू, हा त्यातला थोडासा लाईट कलर, डेझर्ट म्हणून एक कलर आला याच्यामध्ये.
हां. हां.
16 Pro Max मध्ये चारच कलर आहे, पांढरा, ग्रे, हा एक डेझर्ट आणि आणखीन एक कलर आहे.
हां.
खूप सुंदर कलर पण खूप छान आहे.
ब्लॅक.
आणि आता बाकीचं जे सेटिंग आहे ते ऑफकोर्स मी ॲज युजल रजतकडनं करून मागणार आहे, <laughs> कारण मी बाळाकडे लक्ष देणार आहे. आणि इतके दिवस का झाले सगळं ओपन करायला, कारण बाळ होतं, आम्ही सगळेच जण ॲक्च्युली
एक्झॅक्टली. मलाही असं कधीतरी आठवतं 2 दिवसात एकदा, अरे तू फोन नाही ओपन केला, मग मी तेव्हा म्हणायचो. पण बाकी असं फोन नाही उघडला का नाही उघडला, ऑब्विसली बाळ जास्ती महत्वाचं आहे या सगळ्या गोष्टी सेकंडरी आहेत.
बाळ आणि आम्ही इतके दिवस झाले म्हणजे लाईक ॲडमिट झाली, त्याच्यानंतर डिलिव्हरी झाली, सगळ्या गोष्टी आमच्या सगळ्यांच्याच कोणाच्या झोपा नव्हत्या झाल्या.
हा,
आम्ही त्या सगळ्या फेजमधनं निघत होतो, रिकव्हरी होत होती, म्हणून मग आता yes, thank you once again.
yes, thank you. <laughs>
खरंच thank you. Okay, तर चला आम्ही मोबाईलचं सेटिंग सॉरी, तर चला मग आम्ही मोबाईलचं सेटिंग वगैरे सगळं जे काय आहे ते रजत करून देणार आहे. तर येणाऱ्या सगळ्या नवीन अपकमिंग पॅरेंट्सला आमच्याकडनं wish you all the best. जे नुकतेच झालेले आहे त्यांना पण काळजी घ्या, <laughs> Congratulations आणि all the best.
Congratulations आणि ऑल the best.
Of course काळजी घ्या व्यवस्थित, दोघं मिळून सगळे सांभाळा. फॅमिली असते सोबत, तशी नसेलही तरी दोघं स्ट्रॉंगली उभे राहा एकमेकांसोबत आणि बाळाची काळजी घ्या.
Yes.
इतकंच म्हणू शकते, कारण न्यूली आता आम्ही झालेलो पॅरेंट्स आहे, आम्हाला माहिती आहे किती सगळ्या गोष्टी होतात आहे आयुष्यामध्ये. अजून खूप आपल्याला पहाड गाठायचा आहे.
आता तर सुरुवात झाली आहे.
आता तर सुरुवात झालेली आहे. तर येस, हा क्षण तुमच्यासोबत शेअर केला, मला खरंच खूप छान वाटत आहे. आणि लाईक करा या व्हिडिओला, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अपकमिंग व्हिडिओज या सगळ्या नवीन मोबाईलमधनं येणार आहे आपल्याकडे. तर भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद.
अगं बाई,
केस आले तुझे.
तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.